तुम्हा मान्य स्वामी ऐसे घडावे, मना माझी प्रतिकूल अनुकूल भावे. विकल्पतया आड काही न येवो, असा बुद्धिदाता स्वामी तुम्ही हो. आज ऐकूया पुण्याचे श्रीयुत द आ जायदे यांनी लिहिलेली आठवण, तव स्मरण स्फुरणदायी आम्हा घडो, याचा भाग पहिला. सकाळच्या दर्शनाच्या वेळी काही मंडळी श्री देसाई यांच्या बागेतली फुलं आणि तुळशी घेत. ती पानावर ठेवून खोलीत दर्शनाला गेल्यावर श्री स्वामींच्या पुढं ती ठेवीत. मी यापूर्वी तसं केलं नव्हतं. मनात विचार येई, बाग श्री देसाई यांची, आपली थोडीच आहे, किंवा मी फुलं विकत कुठं घेतली आहेत, मग ती आपली नव्हेत, असा विचार मनात येत होता. दुसरे दिवशी सर्वांप्रमाणेच फुलं आणण्याची इच्छा मला झाली आणि ती बागेतून घ्यावी म्हणून ओटीवरून उठलो, तोच आतून श्री स्वामींचा निरोप आला, जायदे जाऊ नका, तुम्हाला खोलीत लगेच बोलवणार आहेत. वरील वाक्याकडं मी दुर्लक्ष करीत पुटपुटलो, मी जात नाहीये, फुलं आणतोय जरा. असं म्हणून माझं एक पाऊल दारात पडलं, तोच खोलीतून आवाज आला, जायदे चला. मी काय ते समजलो. माझ्या मनात बाग श्री देसाई यांची होती, त्यातली फुलं श्री स्वामींना अर्पावयाची इच्छा नव्हती हे स्वामींनी मनोमन जाणलं आणि ती गोष्ट मला मनाविरुद्ध करू दिली नाही. सकाळी आठ वाजता आपले सर्व कार्यक्रम आटोपून पूजास्थानाला येऊन बसावं, मनसोक्त फुलं काढावी, हार करावे, पूजा करावी, आरती करावी आणि पहिलं श्री स्वामींचं दर्शन झालं की येतील त्या मंडळींना प्रसाद वाटावा हे काम मी करीत असे. माझ्याकडील पूजास्थानाची ड्युटी सव्वा बारा वाजता आवरायची. मग तिथली फळं, केळी, पेढे वगैरे सर्व स्वामींच्या खोलीत ठेवायची आणि साडेबारा वाजता सर्वांसमवेत आश्रमात प्रसादाला जायचं, असा नित्य कार्यक्रम.
पण एक दिवस या कार्यक्रमात बराच व्यत्यय आला. मी नेहमीप्रमाणे फळफळावळं गोळा करून टोपली भरली आणि श्री स्वामींच्या खोलीचं दार उघडलं. आत पाऊल टाकणार इतक्यात आतील सेवेकऱ्यानं, जायदे आत येऊ नका, ते काही चालायचं नाही, असं म्हणून माझ्या हातून फळांची परडी हिसकावून घेतली. मी भयंकर तापलो. त्याच्या वागण्यानं मला धक्का बसला. मन नाराज झालं. तणतण करीत आश्रमाकडं निघालो. जाता जाता तिथं जे कोणी होते त्यांना सांगितलं, उद्यापासून पूजास्थान बंद, मी इथं येणारच नाही, काय वाटेल ते करा. ही वेळ सव्वा बाराची, श्री स्वामींची विश्रांतीची होती. साडेबारा वाजता ते जेवायला उठत असत. मी आश्रमात आलो. भोजन पंगत झाली, दीड वाजला. मी अद्याप तापलेलाच होतो. तिथल्या नेहमीच्या मंडळींना निवेदन सांगत होतो आणि उद्यापासून पूजास्थान बंद हा मनाचा पक्का विचार व्यक्त करीत होतो. इतक्यात मोहन गोडबोले याच्याकडून श्री स्वामींचा निरोप आला. तुम्हाला खोलीत यायला हरकत नाही, पण प्रत्येक वेळी नमस्कार करायचा नाही, एवढा लक्षात ठेवा. हा निरोप ऐकून माझं सळसळणारं रक्त एकदम थंड झालं. श्री स्वामींच्या कानावर हे कसं गेलं? या गोष्टीपासून त्यांना त्रास झाला का? मनाला हुरहुर लागली आणि झाली गोष्ट विसरून परत पूजास्थानाचं काम सुरू ठेवायचं असंच ठरवून स्वस्थ बसून राहिलो. दोन वाजून गेले होते. मला दुपारची डुलकी येत नव्हती. मन विचार करीत होतं, काय घडलं, कसं घडलं? इतक्यात शरद पंडित हा सेवेकरी स्वामींचा निरोप घेऊन पुन्हा आला. तो एक वाजल्यानंतर खोलीत सेवेकरिता होता. श्री स्वामींचं भोजन होऊन स्वस्थ झोपायची वेळ. पण श्री स्वामींना तळमळ लागली होती. केवळ काही कारण नसताना मला खोलीतील सेवेकऱ्यानं प्रवेश बंदी केली होती. तो अपमानित बोलला होता, याचं श्री स्वामींच्या प्रकृतीवर प्रतीक उमटलं होतं. ते बोलणं श्री स्वामींना आवडलं नसावं. त्यांनी पोटावर शरद पंडितकडून औषधी पट्टी ठेवून घेतली. कुठेतरी दुखत होतं, खुपत होतं म्हणून.
माझं समाधान करण्याकरता त्यांनी दुसरा निरोप पंडित बरोबर पाठवला होता. मी पुरता हबकलो होतो. माझ्या बाबतीत श्री स्वामींनी स्वतः त्रास करून घेतला होता. दुपारी श्री स्वामींनी चार वाजता खोलीत बोलावलं. मी समजलो होतो ते मला सूचना देणार होते. खोलीत गेलो, नमस्कार केला. ते म्हणाले, तुम्हा सेवकांना खोलीत यायला हरकत नाही, पण प्रत्येक वेळी नमस्कार करायचा नाही. नमस्कार फक्त दिवसातून एकदाच. पुण्याचे श्रीयुत द आ जायदे यांनी लिहिलेल्या आठवणीचा हा होता भाग पहिला. उद्या ऐकूया या आठवणीचा भाग दुसरा. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.